देशाची राजधानी दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या विविध राष्ट्रीय खेळ स्पर्धांमध्ये अकॅडमिक हाईट्स पब्लिक स्कूल मूर्तिजापूरचा इयत्ता पाचवीत शिकणारा प्रशिक रत्नरक्षित कांबळे व श्लोक अग्रवाल यांनी आपल्या बुद्धिबळाचा वापर करून घवघवीत यश संपादन करत कांस्य पदकास गवसणी घालून देशाच्या राजधानीत झळकले आहे. सदरच्या स्पर्धेमध्ये देशातील जवळपास सत्तर शाळांच्या बाराशे विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. मूर्तिजापूर सारख्या छोट्या शहरातून दिल्ली येथे जाऊन महाराष्ट्राची मान उंचावण्याचे काम अकॅडमिक हाईट्सच्या विद्यार्थ्यांनी केले आहे. जिद्द व चिकाटी असली की आपण काहीही करू शकतो याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अकॅडमी हाईट्सचे विद्यार्थी आहेत. तसेच शाळेने घेतलेले परिश्रमही वाखाणण्याजोगे आहे. यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये सामान्य ज्ञानावर आधारित स्पर्धेमध्ये प्रशिक कांबळे यांनी कांस्य पदक प्राप्त केले. या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचे कौतुक सर्व स्तरावरून केले जात असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. प्रशिक आपल्या यशाचे श्रेय वडील इंजिनियर रत्नरक्षित उर्फ रवी कांबळे, आई प्रीती कांबळे, शिक्षिका दीपाली देशमुख यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक, शाळेचे अध्यक्ष अशोक दर्यानी, संचालिका रिया दर्यानी, राम दर्यानी, अनिल दर्यानी, अबिन सी राज यांना देत आहे. Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.